ठेवा खाली, खाली ठेवा आणि अजून उचला, उचला, दुसरा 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 घ्या, दुसरा.
यावर्षी पिलका सुखी होऊन गेला का मागपेक्षा.
केलं का त्यानं?
हो, पुरा केला करणार म्हणजे. कुठे झाले तुम्ही?
उद्याच वावरामध्ये आणून ना आणखी.
बाकी बाकी फोन लावणार मला फोन जाऊ शकता ना.
हं?
घराच्या सामान आहे तुझ्या बिग्या.
जाऊ दे ना.
गोंदिया जिल्ह्यामध्ये खरीपामध्ये जवळपास 1,95,000 हेक्टरमध्ये धानाचे पीक होते. पण या रबी आणि उन्हाळी हंगामामध्ये जिल्ह्यामध्ये 74,000 हेक्टर हे रबीचं क्षेत्र आहे आणि या रबीच्या क्षेत्रामध्ये 90% 95% क्षेत्र हे धानाच्या शेतीचं आहे आणि 3 ते 4% क्षेत्र हे आता नव्याने गेल्या 2-3 वर्षापासून शेतकरी प्रयोग करतात मक्याचे. तर यावेळेस अवकाळी पाऊस पडल्यामुळे नेमकं धान कापणीवरती आला होता, मकासुद्धा शेतकऱ्यांनी तोडला होता, पण अकाळी पावसामुळे ज्या ज्या ठिकाणी शेतामध्ये उभं धान आहे त्या ठिकाणी नुकसान कमी झालं, पण शेतकऱ्यांनी ज्या ज्या ठिकाणी आपल्या धानाची कापणी केली त्या ठिकाणी नेमकं पाऊस पडला आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी ज्या रात्री पाऊस पडला त्या रात्रीच मी त्यांना फोन केला होता की कलेक्टर साहेब, आपल्या सर्व तहसीलदार आणि तलाठ्यापर्यंत अवकाळी पडलेल्या पावसानं जे शेतकऱ्याचं नुकसान झालं हे शेतकऱ्याचे पंचनामे ताबडतोब करा, जेणेकरून एकदा धानाचं पीक घरात गेलं तर पंचनामे करता येत नाही आणि त्यापासून आमचा शेतकरी वर्ग शासनाच्या मदतीपासून वंचित राहतो. त्यानुसार गोंदिया जिल्ह्यामध्ये पंचनाम्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिलेले आहेत. आज प्रत्यक्ष आकडेवारी किती नुकसान झालं हे आज अजून माझ्याकडे यायची आहे. मी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांचे सतत संपर्कात आहे. परंतु जे नेहमीचे आपले शासनाचे निकष आहेत त्या निकषानुसार 50% वर ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, 33% वर आता आलेलं आहे, तर त्या सर्व शेतकऱ्यांना पंचनामा झाल्यानंतर तो सगळा अहवाल जिल्हाधिकारी मार्फत राज्य सरकारकडे जाईल आणि मदत आणि पुनर्वसन मंत्री यांच्यामार्फत ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांना मदत भरपाई देण्यात येईल असा माझा प्रयत्न आहे.